नमस्कार, इन्फो प्लस मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सायबर फसवणूक. आपल्याला माहीत आहे भारतात डिजिटल व्यवहार किती वाढलेत आणि त्याबरोबरच काय आहे ना, ऑनलाईन गुन्हेगारीचा धोका पण वाढतोय. तर आज आपण काही रिपोर्ट्स आणि लेखांमधून जे समोर आलंय, म्हणजे हे धोके नेमके काय आहेत आणि आपण स्वतःला कसं वाचवू शकतो, हे समजून घेणार आहोत. उद्देश हाच आहे की आपण सगळेच जास्त सतर्क हो. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार. हो, आपण जी माहिती बघितली आहे ना, त्यातून हे स्पष्ट दिसतंय की सायबर गुन्हेगार सतत नवीन नवीन पद्धती शोधत आहेत. त्यामुळे अ, आपल्याला सावध राहण्याची खूप गरज आहे. म्हणजे जागरूकता हा सगळ्यात मोठा बचाव आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. सुरुवात सर्वात कॉमन प्रकारापासून करूया का? फिशिंग. रिपोर्ट सांगतात की हे इतके हुशारीने केले जातात हल्ली की खरं काय आणि खोटं काय हे ओळखणं पण कठीण झालंय. कसं ओळखायचं हे?
अगदी खरं आहे तुझं. फिशिंगमध्ये काय होतं की बनावट ईमेल, मेसेज किंवा लिंक्स पाठवतात आणि ते अगदी खऱ्या वाटतात, म्हणजे जणू बँकेकडूनच आले आहेत किंवा कुठल्या तरी मोठ्या कंपनीकडून. त्यावर क्लिक केलं की आपण एका बनावट पेजवर जातो. तिथे मग आपली सेन्सिटिव्ह माहिती म्हणजे बँक डिटेल्स, पासवर्ड किंवा अगदी ओ टी पी मागितला जातो आणि ही माहिती थेट त्या चोरांपर्यंत पोचते. म्हणून कोणतीही लिंक अ, जरा जरी संशयास्पद वाटली तरी क्लिक करू नका. आधी पाठवणारा कोण आहे, त्याचा पत्ता, वेबसाईटची यू आर एल हे सगळं नीट तपासा. गडबडीत क्लिक करणं टाळायला हवं.
अच्छा. आणि आता यू पी आयमुळे क्यू आर कोडचा वापरही खूप वाढलाय. असं पण ऐकलंय की पैसे मिळवण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करायला सांगतात. हे कसं काय?
हो, ही एक म्हणजे फसवी युक्ती आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, क्यू आर कोड नेहमी पैसे पाठवण्यासाठी असतो. स्कॅन करून पैसे पाठवले जातात, पैसे मिळवण्यासाठी कधीच क्यू आर कोड स्कॅन करायचा नसतो. जर कोणी तुम्हाला असं सांगत असेल की अहो तुम्हाला रिवॉर्ड मिळेल, कॅशबॅक मिळेल किंवा काहीतरी आमिष दाखवून क्यू आर कोड स्कॅन करा म्हणत असेल आणि त्यासाठी पिन टाकायला सांगत असेल, तर समजून जा तिथे धोका आहे. स्कॅन केल्यावर पैसे जाणार नाहीत, येणार नाहीत.
हो का? हे महत्वाचं आहे. आणि अनेकदा असं होतं, आपल्याला काही अडचण आली की आपण पटकन गुगलवर कस्टमर केअर नंबर शोधतो. पण इथेही मोठा धोका आहे असं दिसतंय.
बरोबर. सायबर गुन्हेगार काय करतात हल्ली, खोट्या वेबसाईट्सवर किंवा गुगल मॅप्सवर सुद्धा बनावट कस्टमर केअर नंबर टाकून ठेवतात. आपण घाईत असतो, तो नंबर घेतो, कॉल करतो. मग ते मदतीच्या नावाखाली आपल्याला टीम व्ह्यूअर किंवा एनीडेस्कसारखे रिमोट ॲक्सेस ॲप्स असतात ना,
ते इन्स्टॉल करायला सांगतात.
अच्छा, आणि या ॲप्समुळे काय होतं की त्यांना आपल्या मोबाईलचा किंवा कम्प्युटरचा पूर्ण ताबा मिळतो. ते आपली स्क्रीन बघू शकतात आणि आपल्या नकळत व्यवहार करू शकतात.
अरे बापरे.
हो, त्यामुळे नेहमी म्हणजे नेहमी कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवरून किंवा त्यांच्या ऑफिशियल ॲपमधनंच संपर्क क्रमांक घ्यावा. हे खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. आता पुढचा प्रकार बघूया, नोकरी किंवा कर्ज मिळवून देण्याच्या नावाखाली होणारी फसवणूक.
हे पण वाढताना दिसतंय असे रिपोर्ट्समध्ये आहे.
हो, हे पण खूप कॉमन झालंय. म्हणजे ज्यांना नोकरीची गरज आहे किंवा पैशांची गरज आहे, अशा लोकांना टार्गेट केलं जातं. आकर्षक नोकरी देऊ किंवा लगेच कर्ज मंजूर करू असं आमिष दाखवतात. आणि मग काय, तर प्रोसेसिंग फी भरा किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चार्ज द्या अशा नावाखाली आधीच पैसे मागतात. एकदा का आपण पैसे दिले की ती व्यक्ती किंवा तथाकथित कंपनी गायब.
म्हणजे आधी पैसे मागत असतील तर सावध व्हायला हवं.
अगदी. कोणतीही खरी जेन्युइन कंपनी किंवा बँक नोकरीसाठी किंवा कर्ज देण्यासाठी आधी पैसे मागत नाही.
हे लक्षात ठेवायला हवं. आता सिम स्वॅप फसवणूक याबद्दलही ऐकलंय. हा प्रकार थोडा टेक्निकल वाटतो. कसा होतो हा?
हो, हा जरा वेगळा आहे. यात काय होतं, गुन्हेगार तुमच्या मोबाईल ऑपरेटरकडे, म्हणजे जी कंपनी तुमचं सिम कार्ड प्रोव्हाइड करते त्यांच्याकडे तुमच्या नावाने संपर्क साधतात. तुमचं सिम हरवलंय किंवा खराब झालंय असं काहीतरी कारण सांगतात आणि मग तुमच्या नंबरवर एक नवीन सिम कार्ड मिळवतात, डुप्लिकेट सिम. आता नवीन सिम त्यांच्या हातात आलं की काय होतं, तुमच्या बँक खात्याशी लिंक असलेले सगळे O T P, message त्यांना मिळायला लागतात.
अच्छा.
मग काय, ते सहज तुमच्या बँक खात्यातून पैसे काढू शकतात किंवा ट्रान्सफर करू शकतात.
बापरे, हे तर खूपच धोकादायक आहे.
आहेच.
आणि सोशल मीडिया, आपण सगळेच तिथे असतो. तिथले धोके काय आहेत?
सोशल मीडियावर पण फसवणुकीचे बरेच प्रकार आहेत. सगळ्यात कॉमन म्हणजे आपल्या मित्राचं किंवा नातेवाईकाचं अकाउंट हॅक करतात आणि मग त्यांच्या नावाने आपल्याला मेसेज पाठवतात की मी अडचणीत आहे, पटकन पैसे पाठव.
हो, हे ऐकलंय.
किंवा मग आकर्षक ऑफर्स, लॉटरी जिंकल्याचे मेसेज किंवा गिव्हअवेच्या नावाखाली खोट्या लिंक्स पाठवतात. आपण त्या लिंकवर क्लिक केलं की आपली पर्सनल माहिती चोरीला जाऊ शकते किंवा आपल्या फोनमध्ये मालवेअर म्हणजे व्हायरस इन्स्टॉल होऊ शकतो.
खरंच, हे सगळं ऐकून असं वाटतंय की आपण किती सहज फसवलं जाऊ शकतो. इतके सगळे धोके आहेत. मग या सगळ्यांपासनं वाचण्यासाठी सर्वात महत्वाचे उपाय कोणते सांगावेत? आपल्या सोर्सेसमध्ये काय वारंवार सांगितलंय?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी नेहमी लक्षात ठेवायची, O T P म्हणजे वन टाइम पासवर्ड, तुमचा बँक पासवर्ड, कार्डाचा सी व्ही व्ही नंबर किंवा कुठलाही पिन हे कुणासोबतही शेअर करायचं नाही. अगदी समोरची व्यक्ती बँकेचा अधिकारी आहे असं सांगत असली तरीही नाही. बँक कधीच ही माहिती मागत नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट, क्यू आर कोड. तो फक्त पैसे पाठवण्यासाठी स्कॅन करायचा, पैसे मिळवण्यासाठी नाही. तिसरं, कुठलीही ऑनलाईन सेवा किंवा मदत हवी असल्यास नेहमी अधिकृत ॲप्स किंवा वेबसाईट्सच वापरायच्या, विशेषतः कस्टमर केअरसाठी.
आणि ते टू एफ ए बद्दल काय?
हो, ते खूप महत्वाचं आहे. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन जिथे शक्य असेल तिथे ते नक्की चालू करा. म्हणजे काय होतं, पासवर्ड टाकला तरी तुमच्या मोबाईलवर एक कोड येतो, तो टाकल्यावरच लॉग इन होतं. ही एक एक्स्ट्रा सुरक्षा आहे.
अच्छा.
आणि हे टीम व्ह्युअर, एनीडेस्क सारखे रिमोट ॲप्स गरज नसेल तर वापरूच नका आणि वापरायचेच झाले तर खूप सावधगिरीने.
अजून एक पासवर्ड.
प्रत्येक महत्त्वाच्या अकाउंटसाठी वेगळा आणि स्ट्रॉंग पासवर्ड ठेवा आणि ते नियमितपणे बदला.
खूप महत्वाचे मुद्दे आहेत हे. आणि समजा इतकी सगळी काळजी घेऊनही दुर्दैवाने फसवणूक झालीच, तर तात्काळ काय करायला हवा?
अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. सगळ्यात आधी शक्य तितक्या लवकर तुमच्या बँकेला संपर्क साधा. त्यांना सांगा आणि कार्ड किंवा खाता तात्काळ ब्लॉक करा. त्यानंतर लगेच राष्ट्रीय सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल आहे, cyber crime gov dot in. तिथे ऑनलाईन तक्रार नोंदवा किंवा एकोणीसशे तीस हा हेल्पलाईन नंबर आहे, त्यावर कॉल करून तक्रार दाखल करा. जितक्या लवकर तुम्ही तक्रार कराल, तितकी पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. खरंच खूप महत्वाची माहिती दिली तुम्ही. आपण जे काही रिपोर्ट्स आणि लेख तपासले, त्यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की या सायबर जगात सुरक्षित राहायचं असेल तर सतत जागरूक आणि सतर्क राहण्याशिवाय पर्याय नाही.
अगदी. माहिती आणि जागरूकता हेच आपले मुख्य शस्त्र आहेत असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. तर श्रोत्यांनो, ही माहिती तुमच्या मित्रपरिवारात आणि कुटुंबात नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा सुरक्षित राहतील. इन्फो प्लस मराठीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले खूप खूप आभार. आम्ही लवकरच भेटू एका नवीन माहितीपूर्ण विषयासोबत. तोपर्यंत ऐकत रहा इन्फो प्लस मराठी आणि हो, सुरक्षित रहा. आणि जाता जाता एक विचार तुमच्यासाठी. आपली डिजिटल सुरक्षा ही फक्त आपलीच जबाबदारी आहे की यामध्ये कंपन्या आणि सरकारी यंत्रणा यांची भूमिका अजून जास्त सक्रिय असायला हवी? काय वाटतं तुम्हाला? विचार नक्की करा.